बाबा, एक गोष्ट सांग ना यार.
गोष्ट हा एक असो ससा आणि एक असो कासव.
हा.
एकदा दोघांमध्ये शर्यत लागते.
हम्म.
ओला जो पहिला जिंकेल तो जिंकला.
हम्म.
मग ससा जेव्हा पुढे जात असतो तेव्हा त्याला मध्ये भेटतो वाघ. कोण भेटतो?
वाघ.
हा, वाघ त्याला बोलतो, मी आता तुला खाणार. तो म्हणतो, थांब, माझ्या मुलीकडे जातो, जाडजूड होतो, मग तू मला खा. मग कासव जेव्हा पुढे जातो तेव्हा त्याची कुऱ्हाड पडते विहिरीमध्ये. तिथून येतो देव. देव बोलतोय, सोन्याची कुऱ्हाड तुझी आहे? तो म्हणतो, नाही. ही चांदीची कुऱ्हाड तुझी आहे? तो म्हणतो, नाही. मग तुझी कुऱ्हाड कोणती आहे? तो म्हणतो, थांब, माझ्या बाळाला आंघोळ घालतो. मग ससा पुढे जातो. मग सशाला दिसते एक पाण्याचं मडकं. तो त्याच्यामध्ये दगड टाकतो, मग पाणी वर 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 येत जातं. मग कासवाला पुढे भेटते मांजर. मांजर बोलते, घागर घागर, जर मी खोटं बोलले तर घागर बुडेल. आणि घागर बुडते मित्रांनो. मग ससा बोलतो, थांब, माझ्या बाळाला आंघोळ घालतो. यातून आपल्याला बोध काय मिळतो मित्रांनो?
काय सांग ना काय?
काय काय की दारू प्यायल्यावर कधी गांजा फुकू नका. अय?